शेळ्या बघा, क्वालिटी बघा शेळींची.
काय म्हणते ओरिजिनल भावनगर, गरीबची म्हैस आहे, गरीबची म्हैस.
ही पण बघा अजून एक क्वालिटी बघा मित्रांनो.
घेतला घेतला, हिला धर धर धर, कान धर कान धर, आणि इकडे पाहून घ्या माप. इकडून आण रे ती बकरी आण रे.
हो हो मित्रांनो, सकाळी सकाळी सोनूभाऊ चव्हाण यांच्या घरी आता हे घेण्यासाठी कस्टमर आलेले आहेत. आता ही एक गाडी, याच्यात काही शेळ्या आहेत. त्याच्यानंतर इकडे पण एक गाडी आलेली आहे MH 11. ती इको पण तुम्ही आणली का? इको इको म्हणजे आली काही
मी आता दादा यांना बकऱ्या दिल्या आपण.
यांना का?
रात्री 12 वाजता गाडी उतरली तेव्हा बकऱ्या दिल्या. आपली गाडी फेल झाली होती म्हणून गाडी काही कारणास्तव लेट झाली, पण हे काल सकाळीपासून माझ्या घरी आले.
हां हां का?
रात्री 12 वाजता सौदा केला. तुम्हाला शेळ्या धावतो, 3 शेळ्या घेतल्या फक्त.
त्यांनी का?
विजापूर वरून आले.
ती ओमनी का?
हा, ओमनीने विको गाडी, विको गाडी हे बघा.
विको आहे का ती? हां हां, इको आहे ती. हां हां
ते महाबळेश्वराला आता 15 दिवसाला दिले होते मी.
हां हां, त्यांचं चालू आहे.
आता त्यांचा सौदा चालू आहे अजून. आयडिया या सुलतानपूरवाल्यांना दिल्या.
हां, या सुलतानपूर दिलं.
एकदम म्हशीच्या म्हशी बकऱ्या आहे.
हा का?
तुम्ही लेट आले आज. काढा फळ्या काढा, मोकळ्या वापस टाकू बकऱ्या.
कारण 3-4 ठिकाणचे कस्टमर आलेले. आता याच्यात बघा या शेळ्या बाकी गाडीमध्ये इथं जेवढ्या उतरवता आल्या तेवढ्या उतरवल्या दाखवण्यासाठी बाकी गाडीत आहेत.
धर या बकऱ्या धर.
या बघा शेळ्या या समोर घेणार कोण आहे?
ये कोण आहे?
आहे तीच आहे, काय आहे ना पोरं.
ए, तुम आगे आओ.
तुम्ही जे घेतले त्यांनी
ए विकास उभं.
नहीं उसको काय को
अरे क्या चोरी करके लेके जा रहे हो तुम? आगे आओ ना.
नहीं, तुम तो आगे आओ.
अरे आगे अगर किसी ने गाड़ी पकड़ ली तुमको काम आएगा वीडियो.
पकडे चाललेला
कहाँ के हो तुम?
सुलतानपूर.
सुल्तानपुर के. क्या भाव से लिए अभी?
22,000.
22,000 से. मित्रांनो 22,000 प्रमाणे शेळ्या घेतलेल्या आहेत, सुलतानपूरहून आलेले आहेत ते.
किती घेतले ते विचारायचं.
किती शेळ्या घेतल्या तुम्ही आता?
10 बकऱ्या, 10 बकऱ्या.
10 बकऱ्या घेतल्या का? अच्छा, बाकी गाडीमध्ये इकडे.
बाकीच्या गाडीत येत्या.
बाकी गाडी दे.
मित्रांनो शेळ्या वगैरे बघा, क्वालिटी फुल साईज मोठ्या एका मापाच्या शेळ्या घेतलेल्या आहेत.
भावनगर क्वालिटी म्हणते ऐसा म्हशी आज म्हशी.
हे बा 16 वर्षे. हे बा, हे गरीबची म्हैस आहे. ती पोळी पोळी
काय म्हणता तिला गरीब
पाहून घ्या शेळी. ही थोडी कच्ची आहे.
बरोबर, माप वगैरे वस्तू वगैरे मस्त आहे.
वस्तू बा कशी.
चालेल. काय ना तुमचं?
असद, असद कुरेशी.
सतकुरेशी. चालेल, ठीक आहे. माप वगैरे कसं काय वाटलं शेळ्या वगैरे? बकरा चांगला ना? चालेल, ठीक आहे.
यांच्या बोनी केली आज.
यांच्या आजची बोनी का?
हो.
मित्रांनो, यांच्या आजची बोनी होती. गाडी उतरल्या उतरल्या यांना दिले. कशा घेतल्या तुम्ही? 25 ने. मित्रांनो, 25,000 प्रमाणे यांनी घेतलेला आहे. शेळ्या दाखवा मित्रांनो.
वस्तू पाहा ना आका दादा, आजपर्यंत आल्या नाही, आजपर्यंत आल्या नाही बा.
माप एक नंबर आहे मित्रांनो.
वस्तू माप तू कुठं लागतं माप? गळ्याला बकरी लागते ना गळ्याला.
अरे उपाशी शेळी.
सुंदर क्वालिटी, चत्रापणा. तिचे पैसे दिले त्यांनी बी. त्यांनी 10 नाही घेतल्या, तीनच घेतल्या, पण वस्तू घेतल्या बा. पहा वस्तू.
हे बघा मित्रांनो.
गरीबच्या काही द्या, नाद नाही करायचा नाद.
अण्णा, ही बी बकरी भारी बरं का अण्णा.
काय ना तुमचं घेणाऱ्यांचं? हो, घेणार आहे.
नाव सांग.
नाव सांगा.
कुमार टिक्के. कुमार टिक्के.
कुमार टिक्के.
टिक्के.
गाव?
मंगळडा.
मंगळडा.
हा, सलगर.
तालुका?
कर्नाटक बॉर्डरची येते.
कर्नाटक बाउंड्रीचे.
गाव सलगर.
कर्नाटक बॉर्डर.
चालेल. मित्रांनो, यांनी मस्त दुसऱ्या पहिल्या त्याच्या पाठी काढल्यात. अच्छा. यांना पाठी कुठले तुम्ही घेणार आहे? कुठले?
शिरपूर जैन.
आपले धुळो शिरपूर,
मालेगाव शिरपूर.
मालेगाव शिरपूर. काय भावान घेतल्या?
गाडी सोडून घेतल्या.
16.5 घेतल्या. मित्रांनो, यांनी या 16.5 घेतल्या. आता जशी बकरी तशी किंमत आहे.
कच्च्या आहे त्या.
हा, कच्च्यात म्हणून 16.5ने.
मग घ्या इकडे, घ्या थोडी इकडे घ्या.
मालेगाव शिरपूरचे आहेत.
ये, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
बस.
बस बस.
काय ना तुमचं?
नाव का?
हा, गंगाराम कुठे?
गंगाराम कुठे? कुठे?
अच्छा अच्छा.
रात्री 12 वाजता गाडी उतरली. गाडी काल शुक्रवारची गाडी उतरायला पाहिजे होती दुपारी, पण गाडी फेल झाल्यामुळे गाडी लेट होऊन गेली.
रात्री 12. बरोबर. लेट होऊन गेले.
हे गिराईक 2 दिवसापासून येऊन थांबले माझ्याकडे बिजापूरवाले, कुठंच गेले नाही ते.
हा का?
आणि बकऱ्या फक्त 3च घेतल्या, पण एक नंबरच्या घेतल्या.
एक नंबरच्या बकऱ्या घेतल्या.
हो, आणि या दादांना 10 शेळ्या दिल्या आता.
तर 10 शाळेत दिले सुलतानपूरवाल्यांना.
हो, सुलतानपूर.
अच्छा, मध्ये एक पट्टी बांधली अजून आता.
आणि या दादांना 2 दिल्या, यांच्या घेतल्या, ते चालू आहे सुलतानपूरवाले अजून.
हा, घेतलं, त्यांचं घेतलं.
हा, घ्या पुढे, पुढे घ्या ना.
आता चालू आहे महाबळेश्वर चालू आहे.
महाबळेश्वरवाल्या नाही का मित्रांनो?
इकडे वायदे गाडी
आता महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण, तिकडे देखील शेळ्या जाणार आहेत.
किती राहते असं बकरी दिले ना पैसे.
हा,
हो.
पैसे दिले, बकरी चालवले नाही.
आणि येते
हा, ते तर करू आपण काय.
तुम्ही याच्या अगोदर शेळ्या घेऊन गेला का यांच्याकडनं?
11 शेळ्या घेऊन गेलो की.
किती?
11.
केव्हा घेऊन गेले?
सकाळी सकाळी घेऊन गेलो गेल्या वारी.
नाही, आता किती दिवस झाले?
तरी एक 3 आठवडे झाले असतील.
3 आठवडे झाले. मग तुमच्याकडे शेळ्या त्या सूट झाल्या का आता?
एक नंबर झाले, एक नंबर झाला.
तुमचं वातावरण सूट झालं का? तुमचं प्रॉपर पत्ता सांगा आता.
हा, दत्ता शंकर साळुंके, सोमर्डी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. अच्छा, त्या वातावरणामध्ये शेळ्या सूट होत आहे.
आकाश दादा, आता गाभण शेळ्या काढल्या त्यांनी.
आता येईल एक.
हे बा, फुल तोलावरच्या शेळ्या आहे, मांडीवरच्या आहे.
अच्छा.
ही जनेल बकरी आहे, पण त्या म्हणतात आम्हाला दुधाला घ्यायची सोनू भाऊ.
हां.
नरम चटक चपाती, चपाती निश्चित चपाती पोळी, भावनगर क्वालिटी मध्ये आकाश दादा आहे. बा पा बकऱ्या
हो.
पाठी आहे.
हो, पहिल्या येतामध्ये. आणि हे बा साईड ठेके पा बकरींना.
बरोबर.
क्वालिटी म्हणजे लंबा उच्चा प्रपण आहे पुरा बकरीला. हे बा, ही बा.
बर, हां, मस्त.
ही बी एक.
हे पण एक.
आठ बकऱ्या काढल्या त्यांनी आता. एक, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 झाले.
आठ काढल्या का? आठ झाले.
आता अजून एक पाहिजे मला.
अजून एक दोन
या दोन होती.
त्या गाड्याला पसंत पडली पाहिजे वाटतं.
काढणार ती.
बोला.
18 करा आणि विषय काय म्हणजे मी 50 वेळा त्यांना माहिती आहे आपलं व्यवहार कसं आहे.
नाही होत ना 18. बकऱ्या भारी ना.
भारी आहेत म्हणूनच तेवढं सांगतो मी. बरं का?
अहो त्या माणसाने तीन केलं तरी 25,000 रुपये दिला नाही म्हणत होतो तरी रांगण्या
वडा बकऱ्या वड
असू द्या,
करून घेतल्या.
जाऊन थोडा जराशी कुमाट्यावर.
दान दो सोड रे, बाहेर घेत
नको नको सोडाय नको, काय नको, थांबा.
तुम्हाला लगेच डाक करू बाहेर पा तुम्ही.
अरे थोडं बाहेर पहा तुम्ही वस्तू कोणती.
नाही, असू द्या त्याला काय नाही.
धर आहे संजय
हो का, काठी ना,
हलकं बघा,
कुमाट्यावर
काठी हलकी.
हलक्या आहे कशा
चालू आकाश बकऱ्या.
नको, असू दे, असू दे.
नाही नका सोडू.
तुम्हाला एक धावतो ना बाहेर काढून
कशा बी बाहेर काढा ना, ठेवलं तरी काय नाही त्याचं.
कुमाट्यावर कपड्यावर जाऊन जाऊ द्या चला सोडा.
ठोकून पुरा ठेवून द्या ना.
बकऱ्या काय आहे त्या म्हशी बकऱ्या आहे त्या.
ते बी अजून खोस कापून द्यायची इथे. 25,000 वाली बकरी त्यांच्यात बसती इथे.
पुढे बस बस काय करतो?
मग 25,000 वाली बकरी त्यांच्यात बसती, विचार करा. बस रे.
बस हा.
बोला कुठे आहे ती नोट तुमची? हा, बोला तर.
धर बकऱ्या कुमाट्यावर जाते मला जाऊ दे.
आम्ही काही व्यापारी नाही किंवा काय नाही आपले
अहो आता समजा शेतकरी व्यापारी कोण आहे ते व्यापारी होते त्यांना बी दिल्या. बोला तर.
फायनल
दोनच शब्दात व्यवहार करायचा आहे. ते आपल्याकडे मागच्या वेळेस आले होते.
आणि अजून येणार आहे बरं का?
ऐकून घ्या, पांचटपणा काही करू नका.
आम्ही काय तसलं काय
मला एकच शब्द आवडतो, घडी घडी जीप जीप करू नका दादा. या बकऱ्या तुम्ही सकाळचा पारा का काही 19,000 पैसे काहीच बोलू नका तुम्ही आता.
नाही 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 नाही.
तोलावरच आहे.
मशीन म्हशी बकरा भारी बकरा
ही 25,000ची बकरी इंच्यात बसते, विचार करा तुम्ही.
मग यांना दिला 25,000 देऊन.
नाही बसत, नाही बस, नाही बसणार.
हे पहा ना, हे पहा ना, पहा ना,
नाही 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 नाही
बसती ना दादा,
सांगा ना मला,
नाही बसणार.
वस्तू बसती ना हो
सांगा ना मला.
आज तिची गर्दन काय, ह्यांची गर्दन काय, असं काय म्हणतात?
आरो करता मग येईन ना एकाची आहे तोलावर एवढा दिवस मग हिचे रुपयात बी फरक आहे ना.
नाही नाही, शक्य नाही.
बरं जाऊ द्या, बाळूमामाचं नाव घ्या, जय बाळूमामा करा पाहून द्या.
मग ही द्या की. नाही नाही, ही द्या की.
नाही ना सोनू.
मी बोल
हे बोला काय?
आता एक तर आमचा एक मेन माणूस जो आणलाय तो राहिलाय.
ऐकून घ्या. ते काय म्हणते 22 का 23 म्हणताय शेवट.
कोण
मी बोललो 19 सौदा करा करा टाक. जाऊ द्या, बाळूमामाचं नाव घ्या थोडा.
ना
तुम्ही काहीच बोला का 20 नाही भेटत पक्के.
हा, बोला जरा.
जाऊ द्या, बाळूमामाचं नाव घ्या, द्या द्या, जाऊ द्या थोडा.
हे बोला, तुम्ही बोला, तुम्हाला पटत.
20,500 करा जा.
हा माहिती ऐका ऐका ऐका, हो का, 2 मिनिटं ऐका बरं का.
तुम्ही काहीच घेऊ नका आता, तुम्ही फक्त त्या बकऱ्या घ्या. 18,500 नका करू.
तुम्हाला द्यायचे असले द्या, देऊ नका, आपला व्यवहार होऊन दे नका. ही शर्ट किती येते
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
बरोबर? भाडे किती विचारा त्यांना, भाडे किती आहे त्यांना विचारा.
हो भाडं
नाही भाडा असं, भाडा असं.
ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं.
12,000 रुपये भाडे आहे त्यांना.
म्हणजे 1500 रुपये एका शिर्डीला द्यायचे.
1,500ला एक शिर्डी पडते आम्हाला, 1,500ला एक शिर्डी.
आम्ही काय तुम्हाला ते करणार नाही का?
पण शेल्डी बी तशी आहे ना.
तर पंच काय म्हणले, आपण तिथे जास्त बोलायचं नाही, त्यांचं त्यांचं कुणाबरोबर व्यवहार करून दे म्हणून आम्ही 18,500 आणि 1500 रुपये भाडे, किती रुपये झाले?
आणि तुम्हाला ही शेल्डी पसंत नसेल तर दुसरी घ्या अजून नवी, तुम्हाला अजून नवी भेटेल, काही टेन्शन
द्या शेट.
आकाश दादा ऐकून घ्या,
करा 18,500 ना करा.
आता आम्ही काय
हां.
ऐकून घ्या आकाश दादा, ते 18,500 म्हणताय, हे 21 म्हणताय.
बोलू शकत नाही. हा
बरं आता फक्त बाकीचा विषय सोडा दादा.
21 नाही 21.5.
नाही,
बकऱ्या द्यायच्या आहे मला.
काय नाही, तुम्ही किती पण म्हणा आता मी.
मला बकऱ्या द्यायच्या आहे फक्त 200 कमी 19,000 मध्ये बस. 200 कमी खर्च बस. 1500 रुपये त्यांना जेवणाचा खर्च सोडायचा आहे फक्त बस. 200 कमीच्या फक्त द्या बकऱ्या.
नाही हो.
आता आता काहीच बोलू नका तुम्ही, द्या आता 200 कमी करा, द्या 200-200 कमी करा.
19 200 कमी केले अजून त्यांनी.
चला कर.
कोणी घेतल्या? चप्पल काढा, पाया पडून घ्या.
भाऊ या समोर या. कोणी घेतलं समोर या.
यांनी घेतल्या ना.
चप्पल बुटा काढा.
दोन दोन मिनिटं, 2 मिनिटं. काय झालं?
जा.
बरं, ही शेळी तुम्हाला ठेवायची का?
कुठली?
ही का बदलून घेता अजून दुसरी?
का?
ही मोठी झिली.
ही मोठी शेळी तुम्हाला पसंत आहे का बा?
का बदलायची?
असं सांगतोय तुम्हाला.
हा, पसंत आहे.
बस
चालेल दादा, तुमचं गाव कुठलं सांगा?
ती थोडी मोठी म्हणून सांगतो बा असं.
सोमर्डी.
सोमर्डी, सातारा.
सातारा सातारा सातारा.
आकाश दादा देत ना दिल्या होत्या ना महाबळेश्वरवरून ना आजच्या 3 आठवड्या पहिलं तेच आपल्याकडे परत घेऊन आले कस्टमर.
हां, अच्छा अच्छा.
हो, यांनी घेतल्या या शेळ्या.
पाच गाणी पैसे.
या दादांनी 5 घेतल्या, इकडे या दादांनी 5 घेतल्या आणि यांनी दोघांनी एक एक घेतली.
हां हां,
या दोघांनी एक एक घेतली आकाश दादा.
दोघांनी एक एक. अच्छा अच्छा.
हो, बोलू नका एक शब्द. हे बा आकाश दादा, या पक्क्या तोलावरच्या शेळ्या आहे. 7 शेळ्या काढल्या आहेत यांनी. हो, पुऱ्या गाभण शेळ्या आहेत, जनावर शेळ्या पहा, म्हशीच्या म्हशी बकरे.
बरोबर.
हो, एक नंबर भावनगरची क्वालिटी, प्युअर सोनं म्हणते याला सोनं. हो, प्युअर काळा जंगल आहे भावनगरचा. या 7 शेळींचा सौदा झाला आता.
हो, कशा घेतल्या तुम्ही?
या दादांना दिल्या आपण. सांगा.
घेणारे कशा घेतले, काय भावाने घेतले?
18,900, 18,900.
हा,
18,900 घेतले. मित्रांनो, 18,900 प्रमाण झाला सौदा.
डबल आले ते आपल्याकडे आकाश दादा. ही गाडी आणली त्यांनी, 15 दिवसात डबल फेरा आहे त्यांचा आपल्याकडे.
हो, अच्छा. 15 दिवसात डबल फेरा,
हो, कारण की पहिली क्वालिटी चांगली निघली म्हणून पुन्हा आले आपल्याकडे.
अजून एक फेरा होईल, अजून एक फेरा पुढच्या आठवड्यात,
अजून एक फेरा होईल असं.
हो,
पुढच्या आठवड्यात होईल.
चालेल चालेल.
दोनच शब्दात सौदा केला त्यांनी आपल्याशी.
हो हो.
हो, चल.
मित्रांनो, आता यांनी परत शेळ्या घेतल्या. सोनू यांनी सकाळी शेळ्या घेतल्या रंगाई.
सकाळी 8 घेतल्या त्या गाडीमध्ये 8.
हां,
हो, आणि आता या 2 यांनी घेतल्या आणि परत यांना आवडल्या अजून घेतल्या निवांत त्यांनी. इथं आता शेळ्या चरायला आल्या रोडाला.
अच्छा अच्छा. ओके. भाऊ, तुम्ही केवढ्या घेतल्या?
गण केला आज 40 गेला दिल्या.
25,000ला जोड आहे.
35ला जोड घेतला. अच्छा, कुठलं तुम्ही?
सातारा.
साताराचे, भावनगर.
आकाश प्युअर भावनगर क्वालिटी, सोन्याच्या अंगठ्या.
बरोबर.
हे बा, ही बी पा, ही बी तोलावरची पा.
हो हो.
दोघी यांनी घेतल्या या दादांनी.
35ला घेतल्या त्या.
हा, 35,000ला जोडा आणि यांनी 36,000ला घेतल्या.
हां, आणि 36ला घेतलं.
हे बा, हो, हे बा, थोड्या कच्च्या, यांना कच्च्या घ्यायच्या होत्या.
हो हो,
हे म्हणे आम्हाला कच्च्या पाहिजे नाही, पण क्वालिटी म्हणजे एक नंबर आहे आकाश दादा. पाहून घ्या क्वालिटी.
बरोबर बरोबर.
जोडा का जोडा घेतला यांनी.
मग आपले मोठे चालू.
माप एकदम मोठं आहे. अजून पहिल्या वेतामध्ये, पहिल्या वेतात दोघी पहिल्या पहिल्या वेताचे आहे.
हां, क्या बात.
चला चढावा गाडी मध्ये.
चढावा.
आकाश दादा दुसऱ्यांदा आले ते आपल्याकडे.
हो ना, दुसऱ्यांदा आले ना, बोलले सकाळी, बोलले दुसऱ्यांदा आले ना त्यांना.
ते आता पुढच्या आठवड्यात परत येणार.
अच्छा.
हो, चला घ्या, चढावा गाडी.
जरा मागून जरा जरा हो जरा ना.
धरे दादू, उचलला पुढे ठेवून.
हे कसं आपलं कायम चालतंय बा, येतात ते आपल्याकडे बिचारे, माझ्याशिवाय कुठं जात नाही.
बरोबर बरोबर.
मागच्या वेळेस बी जसे आले डायरेक्ट आपल्या घरी आले.
हां.
आता आज बी डायरेक्ट आले, सकाळीच आपल्या घरी आले. आपली गाडी रात्री 12 वाजली.
हो हो.
काल दिवसा 12ची गाडी येणारी, 12 वाजायला येणारी गाडी रात्री 12ला आली, कारण की गाडी फेल होऊन गेली.
12 घंटा 12 घंटा लेट झाली ना, फेल होऊन गेली ती.
आणि या बकऱ्या पाहिल्या तुम्ही, पाठपोट चीप होऊन गेलं.
बरोबर.
इतक्या उपाशी त्या बा कशा खाऊ राहिल्या.
आता कुठं तर खाऊ राहिला जातं बघा मित्रांनो, खायच्या बाबतीमध्ये लय रानटी शेळ्या बघा तुम्ही.
असं काय लागतं आकाश दादा दिन बा असे बांध कोपऱ्याला.
बरोबर.
जंगलामध्ये असे खातात त्या.
नंतर बोलू. काठी घरी येऊन गेलते.
सोनूभाऊ नमस्कार.
बोला. नमस्कार नमस्कार.
किती दिला आज आपण?
बकऱ्या जवळपास आकाश दादा आपल्या बकऱ्या इकल्या 28, 27 का 28 बकऱ्या इकल्या सकाळी.
हां,
आणि गाडी जेव्हा तिकडून येत होती तेव्हा तिथं 5 शेळ्या दिल्या होत्या माझ्या पप्पांनी साखरीवाल्यांना. हो, रोडावरच उतरवलं होते त्या.
साखरवाल्यांना 5 शेळ्या, तर 5 शेळ्या साखरवाल्यांना दिल्या त्या.
हो, म्हणजे जवळपास 32-33 शेळीचं माप लागलं आज आपण.
अच्छा, किती होत्या गाडीमध्ये शेळ्या आज?
हा, हो, गाडी जवळपास 61 शेळ्या होत्या.
61 शेळ्या होत्या का?
हो, 61.
ओके. आता ही अजून क्वालिटी आहे आपल्याकडे, तर दाखवा जरा क्वालिटी बघू द्या बरं.
हो,
ही शेळी मोठ्या मापाची मोरी शेळी मित्रांनो, याचं माप बघा.
हे बघा, थोडी लांबून आली ना गाडी, शेळ्या भुक्या आहे आणि थोडा उभ्या उभ्या आला, त्याच्यामुळे बैठक नाही झाली अजून.
हां हां, अजून बैठक झालेली नाही.
हो, वस्तू म्हणजे प्युअर गोलवाडे, भावनगर क्वालिटी.
बरोबर. हे बघा.
पाहून घ्या, नवी ती अजून आकाशाचा म्हैस लागला ती अजून चालता नाही येणार अजून, फक्त महिना गेले, एक महिना जाणार बस.
बरोबर बरोबर. चालता येणार त्याला. बरोबर बरोबर.
पण शेळीला लागल अजून ती.
बघा मित्रांनो, शेळी वगैरे माप बघा केवढं मोठं आहे.
हो, हे बघा,
त्याच्यानंतर ही पण बघा अजून एक.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
बरोबर. जवळपास 33-35 शेळ्या विकल्या आपण आज.
हो हो, हे बघा,
बरोबर. ही पण बघा मित्रांनो क्वालिटी बघा, माप बघा.
पहिल्याच वेतामध्ये हा पाट,
विचार करा, अजून हे माप उरलेलं आहे, याचा अर्थ सकाळच्या शेळ्या दिल्या ते माप केवढं जबरदस्त असणार.
पा चेहरा पट्टी, पा पा क्वालिटी पाटीची, बाशिंग बांध पाटी.
हे बघा, एक नंबर.
हे बघून घ्या, गाभण आहे.
हे बघा मित्रांनो, महिनाभराच्या आत जाणाऱ्या शेळ्या मित्रांनो.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी, प्युअर भावनगर क्वालिटी म्हणजे आकाश चेहरा पट्टीची भावनगर क्वालिटीची.
बरोबर बरोबर. दुसऱ्या होत्या शेळी फक्त.
आणि पाय माप.
हे बघा अजून, हे माप बघा मित्रांनो, लांब.
आता लोक म्हणतात की बा वरच्या शेळ्या विकल्या गेल्या.
हां हां,
आता तुम्ही सांगा मला, वरच्या शेळ्या विकल्या तर असा माल राहील का?
असा माल राहील का?
पण ते काय राहतं, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी राहते आकाश दादा.
अच्छा अच्छा, बरोबर
हो, कोणाला कशी, कोणाला पाट आवडती, कोणाला मोठी शेळी आवडती.
बरोबर
असं आता हे माप राहिल्यानंतर म्हणजे कशा शेळ्या पाहिजे? हा पा वस्तू, हा ती मायाला वस्तू राहील ती, पण प्युअर भावनगर क्वालिटी.
बरोबर. अजून शेळी असणार कशी? हा
केवढं माप आहे पाच शेळीला.
बरोबर. ही बघा अजून, ही पण पाट आहे मित्रांनो, ही दुसऱ्यामध्ये पाट ही पण बघा,
ही बघा ही. हो, दुसऱ्या वेताची फक्त पाटच आहे अजून. ही मोठी शेळी पा पुरी, अजून या शेळ्या राहिल्या आपल्यापाशी क्वालिटी.
ही मोठी शेळी बघा अजून जबरदस्त माप राहील अजून.
हो, मोठ्या मापाच्या शेळ्या एकदम. आणि त्या पहिल्या वेताची आण रे, त्या 4-5 पाटा आणत होतो. हे बघा आकाश दादा क्वालिटी.
क्वालिटी पा पाठीची लाल पाठी पा, चमक चमक पा खाली साईड पाठी पा,
बघा मित्रांनो, लाल पाट तांबड्या कलरमध्ये मस्त कलर, एक नंबर माझा आवडता कलर आहे.
पक्की गाभण पाठी. हे पा पा वस्तू
त्यानंतर ही पण बघा मित्रांनो, या दुसऱ्या वेताच्या जास्त शेळ्या आहे बघा. दुसऱ्या वेतामध्ये माप बघा मित्रांनो, दुसऱ्या तिसऱ्यामध्ये असेल ती, तिसऱ्यामध्ये माप पण माप बघा केवढं जबरदस्त आहे.
आणि पाटा पाटा आणा, पाच सात पाटाच्या सात आठ जाऊया. पहिल्या पहिल्या वेताच्या रे सगळ्या आणा
हे पण बघा.
पा, पहिल्या वेतामध्ये पा आणा त्या पुऱ्या धरा धरा आणा त्या इकडे आणणार आणतो मी, आणतो सगळ्या पाटा धरतो.
आता ही पहिल्या वेतामध्ये, आता पहिल्या वेताची तुम्हाला देखील पाटा दाखवतो मित्रांनो. हो हो, चालतो चालतो मित्रांनो. आता ही संपूर्ण पट्टी तुम्हाला पहिल्या वेताच्या शेळ्यांची पट्टी बांधलेली, पूर्ण जे पूर्ण पहिल्या वेताच्या शेळ्या आहेत, याच्यात एकही दुसऱ्या वेताची नाही आहे, संपूर्ण पहिल्या वेताच्या आहेत. आता ही जवळपास किती 11 शेळ्या का मित्रांनो?
11 पाटी आकाश दादा या सगळ्या पहिल्या वेतामध्ये गाबला पाटी पुऱ्या पहिल्या वेताच्या आहे, दुसऱ्या वेताची एकही येणार नाही.
11 पाटी तुम्हाला आता मागून पहिले हां पहिल्या वेताच्या. मित्रांनो तुम्ही बाहेरून येता बऱ्याचदा तुमची चॉईस ही पहिल्या वेताची शेळ्या तुम्हाला आवडत असतात, कारण की एकदा तर ही शेळी घेतली नंतर तुम्हाला 10 वर्ष मार्केटमध्ये यायचं काम नाही. तुम्ही ह्या दृष्टिकोनाने पहिल्या वेताची शेळी घेत असतात. तर हे बघा पहिल्या वेतामध्ये माप बघा केवढं जबरदस्त माप आहे पहिल्या वेतामध्ये. आणि सगळ्या सगळ्या गाभणी शेळ्या आहे. आता तुम्हाला चेहरा, आता चेहरे पट्टी बघा, चेहरा पट्टीवरून तुम्हाला समजा
पुऱ्या गाबना पाटी आकाश भाऊ, पुऱ्या 4-4 महिन्याच्या गाभण दिल्या, अजून एक एक महिना वेळ येईल ना जनाला. बस चेहरा क्वालिटी बघा, शिंगडी बघा, पाहून घ्या चेहरा पट्टी सगळ्यांचं बघून घ्या, इकडे बघून घ्या, पाहून घ्या बघा चेहरा पट्टी शिंगडी एकदम कवळी आहे, नाजूक शिंगडी, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
बरोबर. हे बघा चेहरा बघा, शिंगडी बघा, बघा हे बघा बघा एकदम देखण्या शिंग बरोबर. तर एकूण किती होता पाठी?
या 15-16 होत्या, पण ज्या तोलावरच्या होत्या त्या विकल्या, या थोड्या कच्चे एक एक महिना घेतील अशा.
हे थोड्या कच्च्या आहे. तर याच्यात बाकी दिसू राहिला मला तुला वाटतं 5-6 आहेत ना, तर ठीक आहे.
हा मग याच्यात आहे ना 5-6 4-5 आहे ना अशा.
तर सोनूभाऊ, आता आपण ज्या शेळ्या दाखवतोय, आता आपण ज्या किमती सकाळी दिल्या त्या किमतीमध्ये आता या बाकी शेळ्या आहेत आपल्याकडे, तर त्या किमती लोकांनी पाहिल्यास, पण आता यांच्यामध्ये काय किमती सध्या पाठी या पहिल्या त्याच्या?
या एक एक महिन्याच्या कच्च्या आहे फक्त, बस जास्त नाही. हा हा आता या आकाश भाऊ असा विषय, आता या 11 पाटी, 11च्या 11 पाटी किंवा 10 पाटी कोणी घेतल्या पुरी पट्टी तर आपला रेट येईल 17,000 रुपयांनी सांगायच्या, 17,000 सांगायचा आणि फायनल 16,000 रुपयांनी द्यायचे.
हां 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 द्यायच्या 10.
10 बरं 10. आणि जर कधी कोणाला 5 घ्यायचे असेल तर 5चे 16,500 रुपयांनी देऊ आपण फायनल.
हां हां 16.5 आणि 5.
त्याच्यात रुपया बी कमी होणार नाही.
हो हो
हो झिकझिक करायचं काम नाही, हो व्यवहारच करायचा नाही, डायरेक्ट यायचं सोनू चव्हाणकडे पैसे द्यायचं आणि माल घ्यायचा.
बरोबर बरोबर बरोबर.
हो 10 घेतल्या तर 16,000 रुपयांनी, 5 घेतल्या तर 16,500 रुपयांनी पट्टीमध्ये.
हां हां बरोबर बरोबर.
आणि पुऱ्या पाटी बघून घ्या तुम्ही, क्वालिटी बघा पाटींची, 5 चमक.
दाखवा दाखवा. हे बघा मित्रांनो पाटी मस्त.
हा पक्क्या गाबना पाटी हे बा,
हे बघा,
पाहून घ्या आकाश भाऊ, पक्क्या गाबना पाटी पाहून घ्या, माप बघा अजून वाढतील बरं खूप.
हे बघा चीक बरोबर. हो हो
बघा चेहरा पट्टी पाटीची बुच्ची.
बरोबर बरोबर.
हा
बघा मित्रांनो माप बघा, पहिल्या हाताचं पाट आहे.
जोडा आहे तो, जोडा.
ही एक आहे त्याच्यासोबत. हे बघा मित्रांनो, एका घरच्या दोघी, त्या
या जोडी नेमतो
एका शेळीच्या पाटा आहे, दोघी जोडा आहे पिच्छा.
पा पाटा माप पाहून घ्या, पाटा
दोघी सारख्या एक नाही शेळ्या.
पा पाटा
हे बघा हे बघा मित्रांनो, पाठी बघा. बघा, पहिल्या वेतामध्ये माप बघा मित्रांनो.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी दाखवा.
आपल्या गावरानी शेळीची हायती होऊन जाते, पण एवढं माप बनत नाही.
अजून वाढतील बरं या, खूप वाढतील अजून.
मग मग वाढतं ना. तिसऱ्या वेतामध्ये लय वाढायचे त्यांनी अजून.
आता खूप वाढतील ते अजून.
पहिल्या वेताच्या मित्रांनो, तिसऱ्यामध्ये कुठं काय माप जाईल ते. त्याच्यानंतर हे बघा इकडे.
हे पहा, भावनगर जंगलची म्हैस म्हणते हिला आकाश दादा.
अच्छा.
पहिल्याच वेतामध्ये तिसऱ्या वेताच्या शेळीला एवढा कास राहतो, एवढा पहिल्याच वेताची.
अच्छा अच्छा.
पहा शेळीचा कास
बापरे बापरे.
पाहून घ्या. नरम चटक घ्या आकाश दादा, एकदम नरम आहे.
हां हां.
तिसऱ्या वेताच्या शेळीला एवढा कास राहतो, एवढा पहिल्याच वेतामध्ये.
गाभण आहे.
हो, गाभण आहे, 8 दिवस गेल जाण्याला बघ.
अच्छा अच्छा, जवळ आली.
हो, जवळ जवळ आलेली, 8 दिवस गेली.
तिला घ्या मागून.
आता ही बघा, हिला पण मस्त कास आहे.
ही पण तशी घ्या आकाश दादा.
हिला पण भारी कास आहे.
हो, रेवड्या कलरची शेळी, आधी बालडी म्हणते हिला आम्ही, बालड्या कलरची.
बालली. बरोबर.
पाहून घ्या, सोन्याची अंगठी नुसती.
हे बघा, मस्त क्वालिटी.
पहा म्हैस नुसती नरम चटक आहे, चपट आहे बा, एकदम नरम चटक आलाय बघून.
बरोबर बरोबर बरोबर.
पुरा साईज एकदम जबरदस्त प्युअर भावनगरची आहे आकाश दादा.
आता ही बघा.
बघा पाठ, बा वस्तू, शेराबट्टी बा, कवळापणा बा,
बघा मित्रांनो, चेहरा पट्टा बघा बाबा. बरोबर, मागून कास बघू द्या एकदम. हे बघा तोलावरची.
बा तोलावरची ही बी आकाश दादा. 8 एक दिवस गेल जाणार आहे बा, पक्का चीक आहे बा.
बरं, बरोबर बरोबर. मग मग
क्वालिटी म्हणजे क्वालिटी बघा ही पण वस्तू. हा पाठ नमुना 101 आहे आकाश दादा आपल्याकडे.
क्या बात आहे. बरोबर बरोबर. हिची कासला एक नाही, कास बघा पास.
बघून घ्या.
हे बघा मित्रांनो, पहिल्या हातामध्ये कास बघा.
पा पा कास
पक्क्या गाव नाही मित्रांनो या, यांना बघायचं कामच नाही.
म्हणजे एकदम कवळ्या शेळ्या आहेत या.
बरोबर बरोबर
जनावर घेणाऱ्याचा डायरेक्ट फायदा म्हणजे फायदाच डायरेक्ट.
बरोबर बरोबर.
हो, एक कट्टी 10 घ्यायला पाहिजे एकाच जणांनी.
10,000 रुपये.
एकच घरच्या पाट आहे. माझ्या वडिलांनी बी एकाच जणाच्या घेतल्या होत्या 15.
अच्छा अच्छा.
हो, जाग्यावर बघा, बघून घ्या कास पहिल्या देतामध्ये बघा.
हे बघा. बरोबर बरोबर.
पा क्वालिटी पा, केवढं माप आहे पा पाटांना, पा क्वालिटी.
पाटील एक नंबर आणला सोनू शेठ. हे बघा.
पाटी म्हणजे आपला भावनगरचा माल असंच राहतो ना. मोठ्या शेळ्या बी आणतो तो एकच नंबर.
बरोबर. हां हां.
आणि पाटी आम्ही केव्हा आणतो, जेव्हा आम्हाला आवडती तेव्हाच पाठ घेतो आम्ही, कारण की आम्हाला अशी शिंगडी पगडीला आवडती असं.
एकच नंबर. हां. बरोबर.
आणि आपल्याकडे कस्टमर आता पाठी घ्यायला.
हां बरोबर. हे बघा मित्रांनो, ही पण तोलावरची.
बघ नरम चटक एकदम पाटच आहे अजून बघा.
हे बघा.
सड पारुंब्या बघून घ्या,
वा, हिचा गाला बघा, अजून लय लागायची ती.
एकदम एक नंबर गालाय पूर्ण पाट. आता तुम्हाला मी साईड ठेके दावले, सड पारुंब्या सगळे दावले, पक्क्या काम नाही येतील.
बरोबर. हो
ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी कॉल करा. 10 पाठी एकदम एकच नंबर आहे.
बरोबर. आणि शेळींची काय किंमत होईल? आपण ज्या शेळ्या दाखवल्या आता मोठ्या शेळ्या.
शेळ्या आता या मोठ्या शेळ्या दावल्या ना, इंची सांगायची 20,000 21,000, द्यायचे 18 19 आलं तर देऊन टाकू 18 पर्यंत.
हां. अच्छा, अजून समोर आला थोडाफार पट्टीमध्ये आलं.
हो, कमी 500 चॅनल मार्फत.
चालेल, ठीक आहे.
ही क्वालिटी राहिली अजून आपल्याकडं.
बरोबर बरोबर.
2 दिवसात बी आले.
हां
आता आज तुमचा काय वार आहे? शनिवार आहे.
हां
शनिवारी संध्याकाळी आपला व्हिडिओ सुटेल आज 6 वाजता.
बरोबर.
तुम्ही रविवारीही आले, सोमवारीही आले तरी भेटेल, पण 2च दिवसात.
2 दिवसात
बुधवारी तुमच्या आपलं मंगळवारी तुम्हाला ह्यो माल दिसणार नाही माझ्याकडे मंगळवारपर्यंत.
दिसणार नाही. बरोबर. तर मित्रांनो आता ही बघा, ही परिपूर्ण संपूर्ण क्वालिटी अजून सोनूभाऊ यांच्याकडे आहे. हे बघा माप आहे, हे बघा, हे माप बघा. अजून अशी क्वालिटी आहे. ज्या किमती वगैरे तुम्हाला सांगितल्या गेल्या त्या किमती ह्या क्वालिटीच्या किमती द्या. समोर या चॅनलचं नाव सांगा अजून, तर अजून 2 पैसे सूट होईल 100%. पट्टीने घेतल्या शेळ्या तर मित्रांनो पट्टीने तुम्हाला शेळ्या चांगला कमी भावात भेटतील. एक दोन घेताय तर एक दोनला किंमत द्यावी लागते. पट्टीमध्ये तुम्हाला सोयीस्कर पडतं, तुम्हाला भाड्याला पण सोयीस्कर पडतं आणि घ्यायला पण सोयीस्कर पडत असतं पट्टीमध्ये क्वालिटी.
या ज्या 1-2 शेळ्या सोडल्या आकाश दादा, तर पुऱ्या पहिल्या आणि दुसऱ्या मध्येच.
हां बरोबर बरोबर.
हो, पहिल्या दुसऱ्या मध्ये
हे बघा क्वालिटी वगैरे बघा कसं माप आहे.
क्वालिटी म्हणजे एकच नंबर आहे. पहा ना माप वस्तू
या बघा हा जोडा बघा, एक नंबर.
बकऱ्या म्हणजे बकऱ्या आहे. मोठ्या मापाचे.
बरोबर. तर चालेल मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की संपर्क साधा. सोनूभाऊ चव्हाण, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. ही मित्रांनो हा जो भाव रेट आहे हा भाव रेट फक्त ह्या गाडीसाठी, म्हणजे 17 ऑगस्ट 2024ची गाडी ही, ह्या गाडीसाठी हा भाव रेट आहे.
हो,
बाकी पुढच्या गाडीला वेगळा भाव रेट असेल, जशी खरेदी तसा भाव तुम्हाला ऐकायला येईल.
हे मी का बरं सांगितलं, या ज्या पाठी आहे या एकाच ठिकाणी जायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
बरोबर बरोबर.
एकाच घरात जायला पाहिजे 10च्या 10, म्हणजे समोरच्याचं कल्याणच करतील त्या.
एका हां घेताना तुम्ही बरोबर बरोबर बरोबर.
एक जर कधी कोणी घेतलं ना तर त्याचा फायदाच फायदा आहे.
बरोबर.
म्हणून मी सांगितलं, कारण की फोडण्यापेक्षा एकच लाट जर कधी गेला एक पट्टीत तर 500 इकडे काय तिकडे काय करून घेऊ, पण एकाच ठिकाणी जायला पाहिजे.
चालेल चालेल चालेल. हे बघा काय करते.
राहू देऊ का इकडे? जोडा.